नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मानवत येथील मुस्लिम धर्मगुरू मुफ्ती मोहम्मद इसाक यांचे निधन, अंतिम यात्रेत उसळला हजारोंचा जनसागर. मानवत शहरातील मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ धर्मगुरू मुफ्ती मोहम्मद इसाक यांचे अल्पशा आजाराने दिनांक अकरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय शहाऐंशी वर्ष होते. मानवत शहरातील ज्येष्ठ धर्मगुरू मुफ्ती मोहम्मद इसाक यांनी सन एकोणावीसशे बहात्तर मध्ये उत्तर प्रदेश येथील दारुल उलूम देवबंद येथून मुफ्तीची डिग्री प्रदान केली होती. मानवत शहरातील प्रत्येक समाजासोबत अतिशय मनमिळावू स्वभावाने ते राहत होते. प्रत्येकाला आपला समजून ते मार्गदर्शनही करायचे. प्रत्येकाची समस्या जाणून समस्या दूर करायचे. शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी यासाठी नेहमी त्यांचे प्रयत्न राहायचे. हिंदू मुस्लिम एकतेचे ते प्रणेते होते. मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी यासाठी ते नेहमी प्रवृत्त करत होते. हज यात्रेकरूंना त्यांचे विशेष मार्गदर्शन असायचे. पूर्ण जीवनामध्ये त्यांनी स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिले व लोकांना स्वच्छतेबाबत वेळोवेळी सांगत होते. प्रत्येक रमजान ईद असो किंवा बकरी ईद यात सर्वांना त्यांचे मार्गदर्शन असायचे. आपलं पूर्ण जीवन त्यांनी अगदी साध्या पद्धतीने जगले. दिनांक बारा डिसेंबर रोजी शहरातील बडा कब्रस्तान येथे सकाळी साडे अकरा वाजता त्यांची नमाजे जनाजा अदा करण्यात आली. हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या जनसमुदायाने जड अंतःकरणाने मुफ्ती साहब यांचा दफनविधी मोठा कब्रस्तान येथे करण्यात आला. त्यांची नमाजे जनाजा नांदेड येथील हजरत मुफ्ती खलील उल रेहमान यांनी अदा केली. त्यांच्या मृत्यूमुळे नागरिक हळहळ व्यक्त करत आहे. मुस्लिम समाज बांधवांनी आपली प्रतिष्ठानं दिवसभर बंद ठेवले होते. मुफ्ती मोहम्मद इसाक यांच्या अंतिम विधीमध्ये जमियते उलमा महाराष्ट्र अध्यक्ष हाफेज नदीम सिद्दीकी, मौलाना सादेक नदवी, डॉक्टर अंकुशभाऊ लाड, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, पत्रकार सत्यशील धबडगे, अनंत मामा भदरगे, बालाजी कुऱ्हाडे, दीपक बारहाते, जनार्दन कीर्तने यांच्यासह मानवत शहरातील व पूर्ण महाराष्ट्रातून इष्ट मित्रमंडळ, नातेवाईक व सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, मुले, मुली, नातू, नातवंड असा मोठा परिवार आहे. इखरा प्राथमिक शाळेचे शिक्षक मोहम्मद मुजाहिद बागवान सर यांचे ते वडील होते. महाराष्ट्र दर्पणसाठी मानवत तालुका प्रतिनिधी शेख रियाज.
मानवत शहरातील इस्लाम धर्माचे धर्मगुरू मौलाना मुफ्ती मोहम्मद इसाक साहेब यांचं निधन झाला. ही बातमी करताच सर्व मानवतमध्ये सुळसुळाट झाला आणि मौलानाची फार मोठी हस्ती होती. त्या मौलानाचे अनेक शैक्षणिक बाबी, सामाजिक आणि शांतता सलोखा राखणे प्रत्येक बाबीमध्ये त्यांचा वाटा होता. अशा प्रकारे मौलानांनी पन्नास वर्ष मानवतला शैक्षणिक बाबी, सामाजिक आणि मदरसाचे इतर इतर शिक्षण शैक्षणिक बाबीमध्ये काम केला. त्यामुळे मौलानाचा आज दुःख वाटत आहे. सर्व मानवतवासियांना मौलानाबाबत काळजी झाली आणि आज मौलानाचा निधन झाल्यामुळे सर्व मानवत अत्यंत गंभीर्याने आज त्यांची शोक करत आहे.